निरोपाचा क्षण नाही, शुभेच्छांचा सण आहे. निरोपाचा क्षण नाही, शुभेच्छांचा सण आहे. पाऊल बाहेर पडताना रेंगाळणारं मन आहे. पाऊल बाहेर पडताना रेंगाळणारं मन आहे. तर मी या कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन करण्यासाठी विद्यालयाच्या प्राध्यापिका श्रीमती नजन मॅडम यांना विनंती करते.
Good morning everyone. वाऱ्याच्या झोक्याने मन सुखावतं, झाडाच्या सावलीत मन विसावतं, पावसाच्या थेंबाने धरती सुगंधी होते आणि सुखावते. चांगल्या माणसाच्या सानिध्याने जीवन आनंदी होते आणि नाते घट्ट होते. म्हणून तुमच्यासारखी चांगली माणसे भेटणे भाग्यच असते. तुमचे प्रेम, आपुलकी, जिव्हाळा असाच राहो ही सदिच्छा असल्याने तुमचे आभार मानणे क्रमप्राप्त ठरते. आज आपण या ठिकाणी प्राध्यापिका सौ bhalsing मॅडम यांच्या सेवापूर्तीच्या कार्यक्रमासाठी एकत्रित जमलेलो आहोत. अशा या कार्यक्रमासाठी उपस्थित सर्व मान्यवरांचे मनस्वी आभार मानते व तसेच माझे सर्व सहकारी शिक्षक, शिक्षिका व शिक्षकेतर कर्मचारी यांचेही आभार मानते. व सर्वात महत्त्वाचे म्हणजे ज्ञानाच्या अखंड डोहामध्ये पोहणारे राजहंस असणारे तुम्ही सर्व विद्यार्थी व विद्यार्थिनींनी कार्यक्रम अतिशय शांतपणे ऐकला व कार्यक्रमाची शोभा वाढवली म्हणून तुमचेही आभार मानते व आयोजकांनी मला आभार व्यक्त करण्याची जी काही संधी दिली आहे त्यांचेही आभार मानते. Thank you.
मित्रांनो, तर म्हणजे आभार झाल्यानंतर बोलायचं नसतं, बोलणार पण नाही, परंतु आपल्याच विद्यालयामधली विद्यार्थिनी श्रुती कदम हिनं एक मॅडमचं स्केच तयार केलेलं आहे आणि ते स्केच आज त्यांच्या सेवापूर्तीनिमित्त त्यांना भेट देणार आहे. उपस्थित मान्यवरांना विनंती, अगोदर कुठं दाखवा, स्वतः तिनं तयार केले ते पेन्सिल. मॅडमनी त्या स्केचचा स्वीकार करावा. त्यांना सांगितलं. म्हणजे आपले ग्रामीण भागातील विद्यार्थी सुद्धा एक आंतरराष्ट्रीय दर्जाचे कलाकार असू शकतात. त्याचं उत्कृष्ट उदाहरण त्या स्मृतीच्या रूपाने आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळाले. मॅडम, सर्वांचे परत एकदा मनापासून धन्यवाद. आता पुढल्या सूचना आहेत बरं का. अगोदर मुलींनी उठायचं, दप्तर घेऊन खाली यायचं. आणलं दप्तर? चला.